ठाण्यात स्वीप पथकाकडून नागरिकांमध्ये व्यापक मतदान जनजागृती. ठाणे महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस सव्वीसच्या पार्श्वभूमीवर मतदानाचा टक्का वाढविणे व नागरिकांमध्ये लोकशाही प्रक्रियेबाबत जागरूकता निर्माण करण्यासाठी स्वीप पथकाकडून शहरभर विविध नाविन्यपूर्ण उपक्रम राबवण्यात येत आहे. त्याचाच एक भाग म्हणून ठाणे महापालिका कार्यक्षेत्रातील वागळे प्रभाग समिती, वर्तकनगर प्रभाग समिती तसेच मानपाडा परिसरात व्यापक स्वरूपात मतदान जनजागृती मोहीम राबवण्यात आली. लोकशाहीने दिलेला अधिकार जास्तीत जास्त नागरिकांनी बजावावा यासाठी ठाणे महापालिकेच्या माध्यमातून जनजागृती करण्यात येत आहे. आयुक्त तथा निवडणूक अधिकारी सौरभ राव यांच्या मार्गदर्शनाखाली स्वीपच्या नोडल अधिकारी डॉ. मिताली संचेती यांच्या सहकार्याने शहरातील विविध भागात दररोज जनजागृती सुरू आहे. वागळे प्रभाग समिती अंतर्गत प्रभाग क्रमांक सोळा, सतरा, अठरा मधील विविध ठिकाणी स्वीप पथकाने प्रत्यक्ष जाऊन नागरिकांशी संवाद साधत मतदानाबाबत मार्गदर्शन केले. रोड क्रमांक बावीस वरील गॅरेज परिसर, स्टेट बँक कर्मचारी, चहा व रस विक्रेते, वागळे सर्कल बस थांबा, रोड क्रमांक सोळा वरील पेट्रोल पंप, जुने पासपोर्ट कार्यालय, श्री दत्त मंदिर परिसर तसेच चेकनाका टेम्पो ओनर्स असोसिएशन येथे उपस्थित नागरिकांना मताधिकार ॲपची माहिती देऊन मतदान प्रक्रियेबाबत मार्गदर्शन करण्यात आले. मतदार यादी तपासणी, मतदान केंद्राची माहिती, नाव नोंदणी, दुरुस्ती आदी सुविधा मताधिकार ॲपच्या माध्यमातून कशा मिळतात याचे प्रात्यक्षिकही नागरिकांना दाखवण्यात आले. यामुळे अनेक नागरिकांनी आपल्या मोबाईल ॲपमध्ये डाउनलोड करून घेतले आहे. मानपाडा येथील सेंट झेवियर स्कूल येथेही मतदान जनजागृती कार्यक्रम घेण्यात आला. विद्यार्थ्यांच्या माध्यमातून पालक व परिसरातील नागरिकांपर्यंत मतदानाचा संदेश पोहोचवण्याचा प्रयत्न करण्यात आला.